हे काय आहे? कलंबी मसाला दोनशे रुपये, सुरमई थाळी हे अडीचशे,
पाव किलो. हा सुपर संडे दोनशे रुपये पाव किलो.
सोळाशे पन्नास पर्यंत येतात, अठराशे पर्यंत.
हे सोळा
ही अठराशेची आहेत, सोळाशे पर्यंत.
शंभर रुपयाला आहे. अच्छा, साठ रुपयाला एक आहे, शंभरला दोन आहेत. दीडशे रुपये, दीडशे रुपये. आंबा पोळी आहे, पोळी आहे, ही पण नव्वद रुपये ना. मालवणी मसाला एकशे पंच्याहत्तर आहे, साडेतीनशे.
कलर पण बघा एकदम.
हे किती? ऐंशी रुपये. आणि नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय कांदिवली वेस्टला आहे ना, चारकोपला सेक्टर तीनला चालू आहे चारकोप महोत्सव. शेवटची तारीख आहे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि वेळ आहे संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर आपल्या इकडे ना काय काय स्टॉल बघायला मिळतात ते, तर चला मग आता सुरुवात करूया. मी बॅनर दाखवतो, बघा बॅनर आहे. सोळा डिसेंबर शेवटची तारीख आहे आणि पूर्ण ॲड्रेस आहे ना श्रीदेव ओंकारेश्वर मंदिर मैदान आहे, सेक्टर तीन, चारकोप, कांदिवली वेस्ट. आणि आता आत जाऊया आणि आतमध्ये जाऊन आपल्याला बघूया आता काय काय स्टॉल बघायला मिळतात. सगळ्यात पहिले आपण हा स्टॉल बघतोय तर खेळणीचा स्टॉल आहे इकडे. एक खेळणीचा आहे, तर खेळणी काय प्राइस मध्ये बघूया. बघा काहीतरी नवीन आलेलं आहे मला वाटतं. कितीला आहे? एकशे वीस रुपयाला आहे. इकडे मला वाटतं बॉल ठेवायचा आणि तो फिरत फिरत खाली जातो. सेम प्राइस आहे, एकशे वीस रुपयाला आहे. बघा एकशे वीस रुपयाला इथं खेळणी आहेत, गाड्या आहेत, बघा, हे बॅट बॉल आहेत एकशे वीस रुपयाला. कोणतीही साईज घ्या, छोटी घ्या मोठी घ्या. हे बघा, हे बंदूकचा सेट आहे, भांडीचा सेट आहे. ते बघा डॉक्टरचा पण सेट आहे, परत किचनचे आहेत, परत हे बघा हे पाटी आहे, पेन्सिल आहे, हा पूल गेम आहे. यातले कोणतीही खेळणी घ्या एकशे वीस रुपयाला आहे. आणि आपण समोर बघतोय बघा, समोर ॲसेसरीजचं आहे. इकडे बघूया आपण ॲसेसरीजची काय प्राइस येते. दादा याची काय प्राइस आहे?
डेढ़ सौ सौ
हे दीडशे आणि हे शंभर, हे शंभर वाले. आणि हे कितीला हातातले? वीस रुपये. हे वीस वीस रुपयाला आहे बघा.
ये फूल का कितना है भाई?
आणि हे पन्नास रुपयाला आहे.
छान आहे का?
क्लिप आहे पन्नास रुपयाला आहे. आणि हे कितीला आहेत? हे शंभर शंभर रुपयाला आहे. हे पण शंभर. आणि हे बोला लावायचं गुलाबाचं, हे कितीला आहे? पन्नास. हे पन्नास रुपयाला आहे.
दादा हे कसं आहे रे? शंभर रुपये. शंभर रुपयाला आहे. खेळणी. आणि इकडे पण आहे बघा, इकडे पण ॲसेसरीजच आहे. इकडे पण बघू शकतो. हे कसे आहे रे क्लिप, कसे आहे ते? दहा रुपये. हे पण दहा रुपये. अच्छा, हे कितीला आहेत? हे पण दहा. हे अच्छा दहा. कोणते काही घ्या, दहा दहा रुपयाला आहे बघा. इथं दहा दहा रुपयाला आहे. हे बघा इकडे आहे नळ्या आहेत. कसं आहे नळ्याचं पॅकेट? नाचणीच्या नळ्या का?
साठला एक, शंभरला दोन आहे.
अच्छा, साठ रुपयाला एक आहे, शंभरला दोन आहेत.
हा ही
आणि ते कांद्याचं आहे, लसूण आणि कांदा.
लसूण, याच्यात कांदा. हे सर्व तुमचंच आहे ना?
साठ रुपयाला एक, शंभरला दोन.
हा पण लसूण आला.
आणि समोर आपण बघू शकतो मुखवासचं आहे. हे बघा इकडे मुखवासचं आहे. हा बघा, हा मुखवासचे सगळे प्रोडक्ट आहे इथं, गोड पासून ते तिखट पासून पर्यंत आहे. आणि या कसं आहे रे पेढा? कोण
एकशे वीस रुपये कलाकंद.
कलाकंद आहे ना, एकशे वीस रुपयाला आहे कलाकंद आहे.
इम्पोर्टेड चॉकलेट्स आहेत.
हे काय
इम्पोर्टेड चॉकलेट आहे.
कितीला आहे?
ही शंभर रुपये.
शंभर रुपये.
दीडशे रुपये.
हे किती?
दीडशे दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
हे पण आहे
आणि हे काय आहे?
दीडशे रुपये.
हे पण कितीला आहे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
आणि इम्पोर्टेड आहे लॉलीपॉप.
अच्छा, कितीला आहे?
दीडशे.
हे पण दीडशे.
हे मार्शमेलो पन्नासचे पाच.
अच्छा, मार्शमेलो पन्नासचे पाच. आणि हे दाखव बरं कसं आहे.
पंखा आहे. लाईटिंग गोळ्या पण आहेत आणि पंखा पण आहे.
हवा लागते. हम्म, कितीला आहे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये. चालेल, thank you. हे बघा इकडे पण आपल्याला कोकण सगळे प्रोडक्ट बघायला मिळतात आहे. लाडू कसे जाते?
सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला आहे. खाजा पन्नास रुपये खाजा.
पन्नास रुपये खाजा. खालीयुक्त गुळातला खाजा आहे.
अच्छा, हे लाडू
बेसन लाडू दोनशे रुपये अर्धा किलो.
दोनशे रुपये अर्धा किलो. गोड कोकम आहे. चाळीस रुपयाला आहे ना.
होय, चाळीस रुपये.
ही आंबा पोळी आहे, ही पण कितीला आहे?
नव्वद रुपये.
नव्वद रुपयाला आंबा पोळी आहे.
पन्नास पोळी
ही फणस पोळी आहे, ही पण नव्वद रुपये ना?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. अच्छा, फणस पोळी ऐंशी रुपयाला आहे. ही मिरच्या खूप छान लागतात आहे खायला. कितीला आहे?
तीस तीस रुपये.
तीस रुपयाला पॅकेट आहे. इकडे मसाला मच्छी मसाला एकशे पंच्याहत्तर आहे. सुपर संडे मसाला दोनशे रुपयाला आहे. आणि घाटी मसाला एकशे साठ, गरम मसाला दोनशे, काश्मीरी पावडर दोनशे, पाव पाव किलोचे पॅकेट आहे हा.
पाव पाव किलो.
एकशे पंचवीस रुपयाला हळद आहे. स्पेशल मालवणी मसाला एकशे पंच्याहत्तर आहे बघा. घरगुती घावणे पीठ आहे साठ रुपये. आम आंबोळी पीठ आहे सत्तर. मालवणी वडे पीठ आहे सत्तर. हे आंब्याचे आहे ना शेवया?
आंबा आंबा शेवया.
आंबा शेवाळा आहे.
कितीला आहे आंबा शेवळा?
ऐंशी रुपये.
हे ऐंशी रुपयाला आहे काय? ऐंशी रुपयाला आहे.
ऐंशी रुपये.
आणि पोहे सत्तर रुपये अर्धा.
पोहे सत्तर रुपये अर्धा किलो. पेजेचे तांदूळ आहेत वालायचे, सत्तर रुपये अर्धा किलो.
हे पण सत्तर रुपये अर्धा. आणि हे कोकम
कोकम शंभर रुपये पाव किलो.
शंभर रुपये पाव.
मालवणी मसाला आपला
अच्छा, स्पेशल मालवणी मसाला आहे.
आपला डंकावर कुटलेला मालवणी मसाला. याच्यामध्ये सर्व गरम मसाले मिक्स आहेत. ती मिरची भाजून बनवलेला आहे प्रॉपर.
कितीला आहे तो?
एकशे पंच्याहत्तर रुपये पाव किलो, सातशे रुपये किलो, सातशे रुपये किलो.
एकशे पंच्याहत्तर पाव, सातशे रुपये किलो.
हा स्पेशल मच्छी मसाला आहे. मच्छी करी, मच्छी फ्राय, टोमॅटो करी तिन्हीला वापरू शकता. कलर पण बघा एकदम. हा, त्याच्यामध्ये काही मिक्स नाही आहे.
कितीला आहे तो?
हा एकशे पंच्याहत्तर पाव किलो. हा सुपर संडे दोनशे रुपये पाव किलो. हा आपला आगरी मसाला एकशे पंच्याहत्तर पाव किलो. हा काश्मीरी मिरची आहे, प्युअर काश्मीरी मिरची आणि बेडगी मिरचीपासून बनवलेला आहे. याच्यामध्ये कोणताही कलर मिक्स नाही, काही मिक्स नाही याच्यामध्ये. हा घाटी मसाला आहे, गरम मसाला. इकडे हा डांगर पीठ आहे, हे डांगर भाजून बनवलेलं आहे डांगर पीठ, शंभर रुपये पाव किलो.
कितीला आहे डांगरपीठ? शंभर रुपये पाव.
हो. त्यानंतर आपले हे बघा गावठी मध आहे, हे प्युअर एकदम गावठी मध.
गावठी मध
बॉटल उलटी करून पण तुम्ही बघू शकता.
अडीचशे रुपयाला किती? अर्धा आहे.
अर्धा किलो, अर्धा अर्धा किलो, अर्धा लिटर किलो. हे बघा मधाची बाटली आहे. मधाची बाटली कधी उलटी करून बघायची, खाली तळाला बघायचं, तळ बघा खाली झाला पाहिजे रिकामा. जर त्यामध्ये काय मिक्स असेल खजूर किंवा गुळाचा रस तर ते तळाला जमतो आणि ते बुडबुडा जातो.
अच्छा,
तुम्ही बघू शकता तिथून बुडबुडे जातात. ओरिजिनल मधालाच बुडबुडा जातो, डुप्लिकेटला जात नाही बुडबुडा.
छान.
केसर सिरप आहे, आगळ आहे आपल्याकडे, कोकम सरबत आहे, आवळा रस.
केसर सिरप पण आहे. आगळ कसं आहे?
आगळ हे नव्वद रुपये आगळ.
नव्वद रुपयाला आहे. किती येते?
होय, अर्धा लिटर, अर्धा एक लिटर एकशे सत्तर रुपये.
अर्धा लिटर. अच्छा, एक लिटर एकशे सत्तर.
कोकम सरबत आहे अर्धा लिटर, हे शंभर रुपये.
शंभर रुपयाला कोकम सरबत
हा अर्धा लिटर. आवळा रस आहे, हे विदाऊट शुगर आहे.
विदाऊट शुगर आवळा.
हा विदाऊट शुगर. त्यानंतर शुगरवाला हवा असेल तर आवळा सरबत पण आहे शुगरवाला.
अच्छा, आवळा सरबत पण आहे. शुगरवाला, शुगरवाला कितीला आहे?
हे वन ट्वेंटी, हे पण वन ट्वेंटी.
अच्छा, एकशे वीसला आहे दोन्ही, विदाऊट शुगर आणि शुगर.
त्यानंतर हे कैरी पण आहे, कैरी पण आहे हंड्रेड रुपीज, पण हंड्रेड रुपीज आहे.
कैरी पण नाही ना?
आणि हे बघा डायबिटीज पेशंटसाठी उपयुक्त असं जांभूळ रस, प्युअर जांभूळ रस आहे, त्याच्यामध्ये काही मिक्स आहे, ते दोनशे वीस रुपये.
शंभर रुपयाला. जांभूळ, जांभूळ कितीला? दोनशे वीस रुपयाला.
हे दोन्ही प्रोडक्ट असे आहेत जे डायबिटीज पेशंट बिंदास वापरू शकतात खात्रीशीर.
अच्छा, विदाऊट शुगर आहे ना ते?
हा विदाऊट शुगर आहे.
चालेल, चल, thank you. हे बघा, इकडे टी शर्टचं आहे. हे प्रिंटआउट करून आपल्याला टी शर्ट मिळतील. काय प्राइस मध्ये आहे दादा टी शर्ट? दोनशे रुपयाला. हे बघा, दोनशे रुपयाला सगळे साईज आहेत. आणि इकडे बघा, हे मला वाटतं गाऊनच आहेत. हे काय प्राइस आहे गाऊन मध्ये?
गाऊनचे अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चार.
अडीचशे वाले कोणते आहेत? हे अडीचशे,
हे अडीचशे वाले, हे साडेतीनशे वाले,
हे साडेतीनशे, हे किती?
तीनशे
हे तीनशे. बाटिक, डार्क बाटिक आहे, तीनशे रुपयाला आहेत.
चारशे वाले.
अच्छा, हे चारशे रुपयाला आहेत काय? हे चारशे. हे
हे ब- कुर्ती आहे साडेपाचशे, साडेपाचशे.
कुर्ती साडेपाचशे. एक कुर्ती खोलून दाखवा ना मला.
हे कितने का? वीस, ट्वेंटी ट्वेंटी.
ही साडेपाचशे रुपयाला कुर्ती आहे. आणि साईज काय कुर्तीमध्ये?
X L double X L L L M
X L double X L. अच्छा, एल एम पण आहे.
आणि फुल ड्रेस साडे साडेसातशे वाला फुल ड्रेस हा विथ दुपट्टा.
हे काय? फुल ड्रेस विथ दुपट्टा साडेसातशे रुपयाला. आणि घागरा हे काय पॅन्ट आहेत काय?
प्लाझो हा सहाशे सहाशे.
प्लाझो कितीला आहे? सहाशे रुपयाला. अच्छा, चालेल, thanks. Pant पण आहे. पॅन्ट कितीला आहेत?
पॅन्ट साडेचारशे पासून स्टार्टिंग.
साडेचारशे रुपये स्टार्टिंग आहे. चालेल.
साडेआठशे.
हा बघा, हा आता फूडचा स्टॉल होतोय बघा. कोळंबी मसाला दोनशे रुपये, सुरमई थाळी आहे बघा साडेतीनशे रुपये, स्पेशल सुकं चिकन आहे दीडशे रुपयाला आणि मटन किमा आहे प्लेट एकशे तीस रुपयाला, वजरी प्लेट एकशे वीस, कलेजी मसाला एकशे वीस आणि चिकन किमा आहे तो एकशे वीस. हे काय दादा?
चिकन किमा है, मटन किमा है, कलेजी है, वजरी है.
चिकन किमा, मटन किमा, कलेजी.
हाँ, सुट्टी नहीं है.
आणि कलेजी पाव कसे आहे ते?
ऑनलाइन है.
तीस रुपये. आणि सोलकडी कसं आहे दादा?
वीस रुपये.
वीस रुपयाला. हे काय दादा, दहीवडा कितीला आहे?
हाँ, दही वड़ा तीस का एक प्लेट.
तीस रुपयाला एक प्लेट. हे काय?
ए, सूरन का कटलेस है.
अच्छा, सुरणचं कटलेट आहे, व्हेज आहे.
हाँ, वेज है.
कितीला आहे ते?
वीस पंचवीस एक पीस.
पंचवीसला एक पीस. अच्छा, आणि हे लाडू आहेत ना?
हां,
लाडू आहेत ते कोणते आहे?
हे मेथी लाडू.
मेथी डिंक लाडू कितीला?
हे एकशे पंच्याण्णव रुपये पाव आहे.
एकशे पंच्याण्णव पाव.
हां, हे फ्लॅक्सीड आळशी लाडू.
हे कोणते? आळशी लाडू कितीला आहे?
हे फ्लॅक्सीड चारशे पंचवीस आहे.
चारशे पंचवीसला अर्धा आहे ना?
अर्धा किलो, हो, अर्धा किलो. आणि हे डिंक ड्रायफ्रूट, हे डिंक ड्रायफ्रूट अडीचशे रुपये.
हे आळशीचे आहेत हे पण. हे डिंक ड्रायफ्रूट कितीला आहे? अडीचशे रुपये पाव.
हे हलीमचे आहेत.
अच्छा, हे हलीमचे आहेत. हे कितीला आहे?
हे वन सेवन्टी फायचे पाव किलो.
एकशे पंच्याहत्तर रुपयाला पाव. हलीमचे आहेत हा हे. चांगलं आहे. टेस्टिंगला पण आहे काय? थोडं थोडं टेस्टिंगला.
टेस्ट.
चालेल चालेल, thank you. हे बघा इकडे आता असतात. चला, अक्षय अक्षय कांबळे. हे बघा इकडे काय आहे? काय इकडे
उलटा वडापाव
उलटा वडापाव कितीला आहे? उलटा वडापाव
पन्नास रुपये चीजवाला.
चीजवाला पन्नास रुपयाला, साधा तीस रुपयाला.
हा, आणि साधा तीस रुपये.
काय आहे का बघायला?
बघायला आम्ही फ्रेश बनवतो.
अच्छा, फ्रेश बनवतात. ओके ओके, ठीक आहे, चालेल. अच्छा ठीक आहे, ते बनवतात. हे बघा उलटा वडापाव.
तुमचे किती आहे ताई? दोन आहे ना? एक ना?
अच्छा, ते बघा ते उलटा वडापाव बनतोय चीजवाला पन्नास. आता ते बनवतात ते ताई गरमागरम. हे बघा इकडे पण वजडी आहे, सगळे खिमा आहेत, खिमा आहे. बघा समोर चालू आहे आता.
इकडे पण आहे बघा, कोकण प्रोडक्ट आहे. आणि या साईडला पण बघा, इथं आहे बघा अस्सल मालवणी स्वाद. हे बघा इकडे अस्सल मालवणी स्वाद आहे. ताई बघू का उघडून काय आहे? काय सांगा ना, काय माहिती द्या ना थोडक्यात. गरम गरम आहे हा. हे थोडं असं करून दाखवा ना काय आहे?
हे रस्सा चिकन आहे.
कसलं आहे?
हो, रस्सा चिकन.
अच्छा, रसा चिकन. कसं प्लेट आहे?
हे दोनशे रुपये कोंबडी वडे.
अच्छा, दोनशे रुपये कोंबडी वडे. हे कोणतं आहे? सुक सुक चिकन आहे.
हे सुका चिकन आहे. हे कलेजी मसाला आहे.
हे काय आहे?
कलेजी मसाला.
कलेजी. कलेजी मसाला कितीला आहे?
हा दोनशे रुपये.
हे पण दोनशे रुपयाला आहे.
हे मुशी मसाला आहे.
अच्छा, गरम गरम आहे हा.
आणि हे कोलमीचा रस्सा आहे.
अच्छा, कोळमीचा रस्सा आहे हा. कोळमीचा रस्सा कितीला आहे?
आज ह्याच्या थाळी आहे, मच्छी थाळी बरोबर आहे तो.
अच्छा, मच्छी थाळी बरोबर आहे. हा बांगडा कसा एक पीस आहे?
बांगडा ऐंशी रुपये पीस आहे.
ऐंशी रुपये. आणि हा सोंदळ तो कसा एक पीस आहे?
हे सौंदळ आहे, तो पण ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाला. चालेल, thank you. काय आहे हे?
सॉरी, मिसळ पाव.
काय आहे? मिसळ पाव. कशी आहे मिसळ पाव?
हॅलो,
सत्तर रुपये. आणि हे साठ रुपये आणि पन्नास रुपये.
हे साठ रुपये. पाच मिनिटामध्ये येते चटणी, चालेल ना?
ठीक आहे. अक्षय कांबळे. काय ते?
Cake bowl, cake bowl
cake पाव कसं आहे ते?
one fifty.
एक दीडशे रुपये.
हा,
नाही. हा मेनू कार्ड आहे काय?
तू त्याला किती द्यायचे? त्याला वीस द्यायचे. वीस द्यायचे.
अच्छा, ह्याच्यात बनतंय काय?
हा, हे वॉफल्स आहेत.
वॉफल्स टाकलंय का त्यात?
हो आहे.
किती झाले त्याचे? एक बोबा, एक केक बाउल.
काय सुगंध येतो, भूक लागली आहे शपथ. चला आता आपण आहे ना त्या साईडला जाऊया. आणि हे बघा मधोमध आहे ना बसायची आहे ना अरेंजमेंट केलेली आहे. हे बघा सिटिंगचं आहे मधोमध. आता आपण इकडून जाऊया. हा बघा हा मस्त झोपला एकदम. आणि इकडे आपण आलो, हे बघा इकडे काय चॉकलेट आहे तीस रुपयाला आहे. हे बघा हे तीस रुपयाला आहे. समोर टॅटोचं आहे, ते लोणच्याचं आहे. हे बघा इकडे बघा इकडे आता हे बघा हे काय आहे, आमसूल कोकमच आहे पण शंभर रुपयाला आहे. दोनशे रुपये, दोनशे पंधरा, हे दोनशे पंच्याहत्तर, हे साडेपाचशे, साडेचारशे, हे दोनशे पंचवीस. हे बघा हे दोनशे पंचवीस, हे मोठे जरा तीनशे रुपयाला आणि हे सहाशे रुपयाला आहेत. हे पोहे पंच्याहत्तर रुपयाला आहे. आणि इकडे लोणचाचे प्रकार आहेत. कोकम आगळ आहे दोनशे रुपयाला, एक लिटर आहे. शंभर रुपयाला अर्ध, एकशे किती शंभर रुपये ना, शंभर रुपयाला अर्धा आहे. हे खोबरे तेल आहे पंच्याहत्तर रुपयाला आहे. चालेल चल thank you. आणि हे बघा आता इथं समोर आपण बघतोय व्हायरल चॉकलेट स्ट्रॉबेरी. अच्छा काय प्रोडक्ट आहे? व्हायरल लंडन चॉकलेट स्ट्रॉबेरी कसं आहे?
This is the sample.
अच्छा हे बघा हा सॅम्पल आहे. ठीक. आणि मेनू कार्ड प्राइसिंग काय आहे?
First वाला हंड्रेड का है, सेकंड हाँ थर्टी, ट्वेंटी, फिफ्टी फिफ्टी पण आज हे अवेलेबल नाहीये सध्या.
शंभर. आणि हे सेकंड स्ट्रॉबेरी तीस रुपये, वीस रुपये. अच्छा पन्नास पन्नास. ओके ओके चालेल. उद्यापासून आहेत ना सगळं?
हा.
ठीक आहे चालेल, thank you. हा बघा हा जो स्टॉल आहे ना कोशा साड्या स्टॉलचं नाव आहे. आणि इकडे आपल्याला बघायला भेटतील कलमकारी, चंदेरी, भागलपुरी, इकत, लिलन आणि मुंगा. तर सगळ्यात पहिले आपण आता हे साड्या बघतोय. बघा ही ताई कोणती साडी?
ही बांगलादेशी तान साडी आहे.
बांगलादेशी.
तान.
काय प्राइस मध्ये ही?
ही पंधराशेची आहे, तेराशे पन्नास ला डिस्काउंट मध्ये.
अच्छा पंधराशेची आहे, आफ्टर डिस्काउंट तेराशे पन्नास रुपयाला आहे.
ही कोटामध्ये आहे.
हे कोटामध्ये आहे.
कोटामध्ये याच्यामध्ये बरेच कलर आहेत.
भरपूर. परत हे आहे, ही अठराशेची आहेत, सोळाशे पर्यंत आहे.
काय प्राइस मध्ये या? अच्छा, सोळाशे पर्यंत येतील या.
येस येस परत चंदेरीमध्ये पण आहेत.
या कोणत्या आहे? चंदेरी आहेत का या?
या प्युअर चंदेरी आहे.
अच्छा, प्युअर चंदेरी आहेत.
येस येस या ज्या आहेत त्या प्युअर चंदेरी.
काय प्राइस मध्ये Chanderi?
Same same sixteen hundred after discount sixteen hundred.
Same. Okay, सोळाशे रुपयाला आहे आपण डिस्काउंट करून.
हे बांबू सिल्क मध्ये बादल प्रिंट आहे.
अच्छा, बांबू सिल्क मध्ये बादल प्रिंट.
बादल प्रिंट. ह्याच्यामध्ये तीन कलर आहे.
सेम प्राइस आहे.
सेम प्राइस आहे. हे मटका सिल्क आहे.
ही मटका सिल्क.
हे मटकामध्ये ह्याच्यामध्ये कलर्स आहेत.
कलर आहेत ना? आणि ह्या कोणत्या आहेत आता इकडे?
त्या मुंगा सिल्क मध्ये दाखव.
या मुंगा सिल्क मध्ये.
मुंगा सिल्क मध्ये त्याच्यामध्ये कलर्स आहेत. हे पूर्ण हँड विविंग आहे.
अच्छा, पूर्ण हँड विविंग आहे काय?
येस येस
आणि या काय प्राइस मध्ये येतात या?
ही बावीसशेची आहे, दोन हजार पर्यंत आहे.
अच्छा, बावीसशेची आफ्टर डिस्काउंट दोन हजार मध्ये. कलर चार्ट बघू शकता.
येस, ह्याच्यामध्ये कलर्स आहेत भरपूर.
हे बघा, हा पण कलर छान आहे. हा ब्लॅक एक आहे.
येस,
हे बघा, हा पण मस्त आहे.
ह्याच्यामध्ये हा मस्टर्ड कलर पण छान आहे.
मस्टर्ड कलर पण आहे.
ही मधुबनी आहे.
ही मधुबनी आहे काय? <coughs> मधुबनी कितीला आहे?
ही तुम्हाला येणार दोन हजार पर्यंत.
अच्छा, दोन हजार पर्यंत तरी.
अरे तुम्ही ही लिनियन मध्ये आहे.
हा, ही लिनन मध्ये. या कितीला लिनन मध्ये?
लिनियन पण सोळाशे आफ्टर डिस्काउंट.
सोळाशेच. हे कॉटन आहेत का इकडे?
या प्ले कॉटन आहे. हे काय छान.
अच्छा, मल कॉटन.
हे मल कॉटन आहे. मल आणि बगरू कॉटन मिक्स आहे.
अच्छा, मल आणि बगरू कॉटन कितीला येतात या?
या हे चौदाशेचे बाराशे पन्नास ला.
अच्छा, चौदाशेच्या बाराशे पन्नासला आहे.
ही कलमकारी नेल्लोर सिल्क आहे.
हे बघा, कलमकारी मध्ये पण आहे.
अठराशेची आहे, सोळाशे पन्नास पर्यंत येणार. अठराशे पन्नास.
ही सोळाशे रुपयाला आहे.
कलमकारी नेल्लोर सिल्क.
ही कलमकारी कॉटन आहेत का इकडे?
हे कॉटन आहे, हे सिल्क आहे.
ही सिल्क आहे सोळाशेला. आणि कॉटन मध्ये काय कलमकारी?
कलमकारी कॉटनची प्राइस आहे चौदाशे.
चौदाशे रुपये.
येस. माझ्याकडे गीचा सिल्क आहे. हे डिस्चार्ज बाटिक प्रिंट आहे.
अच्छा, ही बाटिक प्रिंट. आणि कितीला बाटिक प्रिंट?
हे पण सोळाशे.
ही पण सोळाशे. हम्म. आणि या इकडच्या आहेत ना या साऊथ कॉटन साड्या आहेत ना त्या?
हे साऊथ कॉटन साडीज आहे. ही काय पॅटर्न आहे? हे नॉर्मल सेमी सिल्क आहे.
हम्म. ते कितीला आहेत?
ही अठराशे.
अठराशे रुपये. स्टार्टिंग काय प्राइस आहे तुमच्याकडे?
स्टार्टिंग माझ्याकडे फाईव्ह हंड्रेड पासून last two thousand two hundred पर्यंत.
अच्छा, पाचशे पासून स्टार्टिंग आहे ते बावीसशे पर्यंत आहे त्यांच्याकडे. पाचशेवाले कोणते आहे?
पाचशेला हे रेग्युलर वेअर साड्या,
अच्छा, या साड्या आहेत का रेग्युलर वेअरसाठी?
Cotton silk mix.
Cotton silk mix आहे ना त्या पाचशेचं.
कोणती? ही पंधराशेची आहे.
सिल्क आहे ना? ही पण पंधराशे रुपयाला सुंदर साडी आहे. हा, हे मल कॉटन मध्ये आहेत का या?
Hand painted flowers, mul cotton, yes.
Hand painted आहे ना?
ही चौदाशेची बाराशे पन्नास ला आहे.
अच्छा, हे साडेबाराशे रुपयाला आहे या. चौदाशेचे पण आफ्टर डिस्काउंट साडेबाराशे रुपये.
बाराशे पन्नास. नाही, एक्रेलिक येणार नाही, हँड पेंटेड Thank you.
छान, thank you ताई. Thank you.
कितने वाले ये?
वीस रुपयाला आहे. आणि इकडे आपण बघू शकतो यांच्याकडे पापड मसाला आहे, दाबेली आहे, नूडल्स आहेत. हे पन्नास पन्नास रुपयाला आहेत हा. आणि समोर आहे तो मोहितो आहे आणि तो गोळावाला आहे. आणि या साईडला पण आपण बघू शकतो, हे बघा, हे पण पिझ्झा आहे आणि अं, पापड मसालाच आहे. हे बघा, इकडे आता गेम झोन चालू होत आहे. हे बघा, लहान मुलांसाठी ना खूप सुंदर आहे इकडे गेम झोन. हे बघा, पाण्यामध्ये आहे आणि गर्दी बघू शकतात, खेळायला खूप आहे इकडे. हे बलून्स आहे. हे बघा, आकाश पाळणा पण आहे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.